सर्वसामान्यांचा बुलंद आवाज आणि हक्काचे व्यासपीठ UDAYVARTA NEWS चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री अनिल ननवरे, कृषी सहाय्यक, कृषी विभाग, महाराष्ट्र शासन. डुबल धुळगाव, तासगाव, जिल्हा सांगली इथं रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष युवा नेते माननीय सागरभाऊ खोत यांच्या अध्यक्षतेखाली रयत क्रांती संघटनेच्या महिला आघाडी सांगली जिल्हा अध्यक्षपदी समाजसेविका अमृता लोंढे यांची निवड करण्यात आली. यावेळी जिल्हा अध्यक्ष विनायक भाऊ जाधव, जिल्हाध्यक्ष सुदर्शन पाटील, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष आदित्य कबाडे, रोहन बाबर, प्रमोद गायकवाड, सुधीर लोंढे, सागर डुबल, शिक्षक व गावातील महिला ग्रामस्थ उपस्थित होते.